तर अनेक वेळा पाहिलं असेल आपण विविध गाड्यांमध्ये किंवा कार्समध्ये, ट्रकमध्ये अनेक प्रकारच्या गाड्या असतात, तर समोर असा आरसा असतो. तर त्या आरशाचा उपयोग काय, दुरुपयोग काय? आता भरपूर गाड्यांमध्ये ऑलरेडी ते आरसे असतात, पण रिक्षामध्येच आरसा लावल्याने वाद का होतात? अनेक वेळा मोठमोठ्या शहरांमध्ये ना, मुंबईसारख्या अनेक वेळा ते आरसे लावण्यावरनं भरपूर वाद झालेले आहेत, भरपूर चौकीपर्यंत मॅटर गेलेले आहेत. त्याच्यामुळं मुंबईमध्ये, मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये त्या समोरच्या आरशांवर जे रिक्षामध्ये लावले जातात त्याच्यावर बंदी आणलेली आहे, कडक कायदा केलेला आहे आणि तो लावणं ना आरसा फार मोठा गुन्हा आहे असं समजलं जातं. आता काय कारणं असतात त्याची? जसा या आरशाचा दुरुपयोग आहे ना, तर मित्रांनो रिक्षावाल्यांसाठी हा आरसा एकदम उपयोगी पण आहे. तर ही माहिती प्रवाशांपर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचली पाहिजे, हाच आपला नेहमी प्रयत्न असतो की जिथं कुठं रिक्षावाल्याचं खच्चीकरण होतंय किंवा रिक्षावाल्याला कुणी नावं ठेवतंय, तर त्यातनं त्यात आपण रिक्षावाल्याला त्याची ID, त्याची प्रतिमा कशी उंचावण, तो कसा या समाजात एक चांगला व्यक्ती म्हणून वावरण, यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळं हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवायचं काम आपल्या रिक्षावाल्या बांधवांचंच आहे, जेणेकरून प्रत्येकाला समजलं पाहिजे की रिक्षावाले ते आरशे का लावतात. तर पहिलं कारण असतं मित्रांनो, ज्यावेळेस पण प्रवासी प्रवास करत असतो रिक्षामध्ये, त्यावेळेस प्रवाशांचे मौल्यवान वस्तू, बॅग असेल, मोबाईल असेल, काही गिफ्ट असेल, एकदम घाई गडबडीत रिक्षातून उतरताना ना त्यांचे ते विसरले जातात. त्यामुळं काय आहे, आपण त्या आरशात पाहिल्यामुळं आपल्या लवकर निदर्शनास येते. पण होतं काय, जर तो आरसा नसेल ना तर आपलं लक्ष पुढं असतं, आपण गाडी चालवत असतो, आपण एक पॅसेंजर सोडला आणि त्याची वस्तू जर गाडीमध्ये राहिली आणि आपण दुसरा पॅसेंजर पिकअप केला, त्याच्यानंतर तो बसतो, ती वस्तू त्या पॅसेंजरला सापडती दुसऱ्या. त्याच्यामुळं काय होतं, ते दुसरे जे पॅसेंजर असतात ते कधी चांगले असतात, कधी वाईट पण असतात. जे चांगले असतात ते वस्तू आपल्याला, driver ला आपल्याला परत करतात, पण काही लोक असतात ना, ती वस्तू स्वतःच्या खिशामध्ये नकळत कशात कुठं बॅगेत ठेवून घेऊन जातात आणि आपल्याला ते समजत नाही. मग आपला गाडीचा नंबर चौकीपर्यंत जातो, ओला उबर सारख्या कंपन्यापर्यंत जातो, आपली ID block होती आणि आपल्या चौकीतून कॉल येतात, तर चौकीमध्ये हजर राहावं लागतं आणि आपल्याला त्या वस्तूबद्दल काही माहितीच नसते. त्याच्यामुळं हा आरसा लावल्यामुळं काय होतं की आरशामध्ये आपल्याला ती वस्तू दिसती मागं, त्याच्यामुळं हा एक मोठा उपयोग आहे त्या आरशाचा, त्यामुळं तो आरसा लावला पाहिजे. आता त्या आरशाचे दुरुपयोग सगळ्यांना माहिती आहे, काय काय दुरुपयोग करतात रिक्षावाले, त्यामुळं त्याच्यावर बोलणं एवढं महत्त्वाचं नाही मित्रांनो. महत्त्वाचं आपण काय आहे, ज्यातून उपयोग होतोय त्या आरशाचा त्याच्यावर बोललं पाहिजे. त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. अजून भरपूर उपयोग आहेत त्याचे. तर हा झाला पहिला उपयोग. आता दुसरा उपयोग, तर दुसरा उपयोग असा की मित्रांनो, त्या आरशामध्ये आपल्याला मागच्या सगळ्या गाड्या वगैरे दिसतात. आता या माझ्या रिक्षाला इथं खिडकी नसल्यामुळं, इथं जर खिडकी असेल ना तर मागून येणारी गाडी जोरात येते का हळू येते हे आपल्याला समजतं त्या आरशामध्ये. त्याच्याप्रमाणे आपण आहे ना ब्रेक मारू शकतो, गाडी कुठेही थांबू शकतो. हा एक लय मोठा फायदा आहे. तो आरसा, फ्रंट आरसा अनेक मोठ्या गाड्यांमध्ये तुम्ही पाहिला असेल, तो त्यासाठीच असतो. मेन महत्त्वाचं कारण आहे की मागच्या गाड्या या दिसल्या पाहिजेत आपल्याला. आणि पुढचा मुद्दा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा असतो, अनेक वेळा आपल्या गाड्यांमध्ये बसणारे प्रवासी हे अनोळखी असतात. तो इसम कसा आहे, तो काय करतो, नेमकं त्याचा उद्देश काय आहे आपल्या गाडीमध्ये बसल्यानंतर, ते आपल्याला आरशामध्ये दिसत असतो. तो मागं काय हालचाल करतोय, कुठलं कृत्य करण्याचा प्रयत्न करतोय, या गोष्टी आपल्याला समजत असतात. त्याच्याकडे चाकू सुरा तर नाही ना, तो आपल्याला मागून काहीतरी करणार नाही ना, आपल्याला कुठे लांब नेऊन चाकूचा धाक दाखवून लुटण्याचा प्रयत्न तर नाही ना करणार, या गोष्टीकडे आपल्याला लक्ष असतं मित्रांनो त्या आरशामुळं. त्याच्यामुळं काय होतं, आपल्याला जर काय वाटलं ना, त्या माणसाचं काहीतरी चुकीचं वर्तन दिसलं ना आपल्याला, तर आपण गाडी साईडला घेऊन किंवा चौकीला घेऊन जाऊ शकतो. त्याने आपल्याला काय करायचं, आधी आपण गाडी नेऊ शकतो तिथं. त्याच्यामुळं हा एक मोठा फायदा असतो. आणि दुसरं पुढचं कारण असतं मित्रांनो की रिक्षामध्ये बसणारे प्रवासी हे रिक्षा जास्त उपयोग करणारे कोण असतात माहिती आहे का? एक कॉमन मॅन असतात. तर काय काय वेळेस काय होतं, ते खूप ड्रिंक केलेले असतील आणि ते नशेत असतात, फुल तराट असतात. त्यामुळे ते गाडीत बसल्यावर काय होतं, एकतर व्यवस्थित बसत नाही, कुठं असं धरून बसणार नाही किंवा धरून बसणार नाही, ते एकदम असेच असतात असेच. मग आपण गाडी चालवत असतो, मग ते इकडं जातात, मग कधी इकडं जातात. तर त्यांचा कसा विषय माहिती आहे ना मित्रांनो, हाल्या डोल्याचा असतो, इकडून हाल्या आणि तिकडून डुल्या. तर काय काय वेळेस काय होतं, आपली गाडी रनिंगमध्ये असते, आपलं लक्ष मागं नसतं, पण आरसा असला तर आपण सांभाळून गाडी चालवू शकतो, त्या माणसाकडे लक्ष देऊ शकतो. जर तो आरसाच नसेल तर मित्रांनो तो गाडी काय होईल, माझ्यावर ही एक किस्सा झालेला आहे, त्याच्यामुळे मी तो आरसा लावलेला आहे. कारण एक फुल फाकट माणूस आपल्या गाडीत बसला होता आणि मी गाडी चालवत होतो. तर तुम्हाला खोटं सांगत नाही मित्रांनो, तो अक्षरशः आहे ना, तो असा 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 इकडं तिकडं करत तो शेवटी असा दारापर्यंत आला आणि दारावर असा खाली गेला होता, पार त्याचं डोकं खाली, त्याचा हात पार असा खाली घासत होता मित्रांनो. एवढी डेंजर परिस्थिती होती त्यावेळेस. पण माझं नशीब चांगलं होतं की मला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी मला थांबवलं, आवाज दिला, ए बाबा तो मागचा पॅसेंजर बघ पडन खाली तो. त्याच्यानंतर मी गाडी साईडला घेतली आणि त्याला असं वळून उचलून गाडीत ठेवला आणि त्याला पहिलं झोपवलं त्याला रिक्षामध्ये व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हळूहळू रिक्षा मागं मागं, कारण आरसा नव्हता गाडीत, हळू मागं मागं पुढं मागं पुढं बघत घाबरत गाडीत चालवली मी आणि त्याच्यानंतर त्याला त्याच्या जागी सोडवलंय. तर अशी कारणं भरपूर असतात मित्रांनो, जेणेकरून आपल्याला त्या आरशाचा उपयोग होतो आणि तो आरसा आपण बसवणं गरजेचंच आहे. काही लोक म्हणतात हे रिक्षावाले त्यांची नजर वाईट आहे त्याच्यामुळे हे आरसे वगैरे बसवतात, तर तसं काही नसतं. आरसा हा रिक्षावाल्यासाठी तो सेफ्टी असतो, फ्रंट आरसा, त्याच्यामुळे ते रिक्षावाले बसवत आता असतात आरसे. जर कुणाला असं वाटत असेल की रिक्षावाले वाईट नजरेने त्या आरशातून पाहतात, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुमचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपली माहिती आवडली असेल तर, नसेल आवडली तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला एक लाईक केला तरी चालेल, व्हिडिओ शेअर नाही केला तरी चालेल. आपले व्हिडिओ आपण रिक्षावाल्यांसाठी बनवत असतो, रिक्षावाल्यांची इमेज सुधारावी, त्यांना समाजात एक महत्त्वपूर्ण स्थान भेटावं यासाठी आपण दरवेळेस लढा देत असतो, प्रत्येक वेळेस लढा देत असतो. आता काही व्हिडिओमध्ये कोणी लोक ट्रोल करणारे असतात, कोणी चांगलं म्हणणारे पण असतात, पण आपण जे चांगलं म्हणतात त्यांच्यावर जायला पाहिजे, त्या व्यक्तींकडे लक्ष द्यायला पाहिजे. ज्यांना खरंच या आपले व्हिडिओ आवडतात, ते आपल्या व्हिडिओंना उचलून धरतात, त्यांच्यासाठी आपण नक्कीच काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न समाजासाठी करत राहणार आहे जीवाच्या शेवटपर्यंत मित्रांनो. त्याच्यामुळं आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक केला, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.